नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काश्मीर खोऱ्यातल्या Pahalgam मध्ये जो बावीस तारखेला दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर पूर्ण देश हादरला. जगभरामध्ये या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. ही घटना घडल्यानंतर अनेक विषय या देशात आता समोर आलेले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय कुठला असेल तर तो जे पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये बेकायदेशीररित्या राहत आहेत त्या पाकिस्तानी नागरिकांना आता पुन्हा Pakistan ला पाठवण्यासाठी भारत सरकारनं कंबर कसलेली आहे. त्यांना दोन दिवसांची मुदतसुद्धा देण्यात आलेली होती आणि अनेक पाकिस्तानी नागरिक पाकिस्तानमध्ये त्यांना धाडण्यात आलेलं आहे. मात्र Pakistan धार्जिणं जो विचार आजही भारतामध्ये आहे त्या विचाराला ही गोष्ट पटलेली नाही, हे आम्ही ठामपणे सांगतो. त्याचं कारण असं आहे की दोनच दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीनं जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री FarooqAbdullah यांची मुलाखत घेतली आणि या मुलाखतीमध्ये FarooqAbdullah यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की जे पाकिस्तानी नागरिक भारतात राहतात त्यांना पुन्हा Pakistan ला हाकलून देऊ नका, कारण या विषयामध्ये आपण माणुसकी जपली पाहिजे. हीच माणुसकी आत्तापर्यंत भारत सरकारनं जपली म्हणून या घटना भारतात वारंवार घडू लागल्याची साधी जाणीव FarooqAbdullah यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला असू नये याची कीव येते. असं पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये राहतात की त्यांना अजूनही Pakistan चं नागरिकत्व त्यांनी सोडलेलं नाही, भारताचं नागरिकत्व स्वीकारलेलं सुद्धा नाही, तरीही वर्षानुवर्ष हे नागरिक भारतामध्ये राहत आहेत. धक्कादायक गोष्ट जम्मू काश्मीरमधली आहे की अशाच एका कुटुंबातला मुलगा जम्मू काश्मीर पोलीस दलामध्ये नो त्यानं नोकरी केली, आपल्या भारत सरकारचं वेतनसुद्धा त्यानं घेतलं. या देशात इतकी वर्ष कशा पद्धतीनं अंधाधुंद कारभार हा सुरू आहे हेच या एका गोष्टीवरून आपल्याला लक्षात येईल. माणुसकी माणुसकी म्हणून देश पोखरायला निघालेल्या या लोकांना आता त्यांच्या देशात हाकलून देण्याची वेळ आलेलीच आहे आणि योग्य ते पाऊल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्यानंतर उचललं असं इथं आपल्याला म्हणावं लागेल. दुसरीकडं आपण बघितलेलं आहे की हा हल्ला झाल्यानंतर काही दीडशाणे आपली अक्कल पाजळत काश्मीरच्या खोऱ्यात पर्यटनासाठी जाऊ लागलेले आहेत आणि लोकांना आव्हान करतायत की काश्मीरला या, काश्मीरला या, पर्यटन अनुभवा, पर्यटनाचा आनंद घ्या. म्हणजे काय होईल तर काश्मीरमधला जो स्थानिक नागरिक आहे त्याला मदत होईल, त्याचा रोजगार वाढेल. अरे कसला रोजगार आणि कसलं काय, जर त्या काश्मीर खोऱ्यामध्ये इतक्या प्रमाणावर पाकिस्तानी नागरिक जर राहत असतील तर कसली सुरक्षा आणि कसलं काय, हा प्रश्न सर्वसामान्य भारतीयांच्या मनात येणार नाही का, असा साधा आणि सोपा प्रश्न आहे. FarooqAbdullah यांची मुलाखत ही जरूर पाहण्यासारखी आहे, कारण त्यांनी या मुलाखतीमध्ये अत्यंत धक्कादायक अशा पद्धतीची विधानं, आपली मतं ही व्यक्त केलेली आहेत.
ज्या वेळेला त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये तिकडे हिंदू असुरक्षित होता, हिंदूंना काश्मीर खोरं सोडून जावं लागलं, त्याच्यावर अन्याय अत्याचार झाला, हा प्रश्न त्या वृत्तवाहिनीच्या पत्रकारानं जेव्हा अब्दुल्ला यांना विचारला तेव्हा FarooqAbdullah काय म्हणाले? हुआ तो हुआ, झालं तर झालं, आता काय, आता बोलून काय उपयोग आहे त्याच्याबद्दल, या बोलण्यातला अर्थ काय आहे? आणि आज इतका मोठा हल्ला झाल्यानंतर जे लोक Pakistan चे नागरिक भारतामध्ये राहत आहेत त्यांच्या जर पार्श्वभागावर लाथ मारायची वेळ आलेली आहे तर अशांना माणुसकी सुचती आहे. ही माणुसकी आपल्या ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत ठरलेली आहे. हे अजूनही यांना समजत नाही, अजून यांना समजत नाही अशातला भाग अजिबात नाही. यांना सगळं समजतं, मात्र यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना उठवता येत नाही, असं आपल्याला इथं दुर्दैवानं म्हणावं लागतं. India टुडेच्या एक एका पत्रकारानं एक मुलाखत घेतलेली आहे. एक काश्मीरमधला स्थानिक युवक कसा या सगळ्या उग्रवादी कारवायांमध्ये सहभागी झाला आणि नंतर त्याला जेव्हा अक्कल आली, शहाणपण सुचलं, पश्चाताप झाला, त्यानंतर तो त्यातून बाहेर पडला, त्याची मुलाखतसुद्धा बघण्यासारखी आहे. या मुलाखतीमध्ये त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही जी घटना घडली, दहशतवादी हल्ला झाला Pahalgam च्या भागात आणि सव्वीस भारतीयांचा निरपराधांचा मृत्यू झाला, ही घटना स्थानिक नागरिकांच्या सहभागाशिवाय होऊच शकत नाही, हे त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कारण त्यांना स्वतः त्यानं या सगळ्या कारवायांमध्ये यापूर्वी भाग घेतलेला होता, त्यांनी त्याच्याबद्दल पश्चातापसुद्धा झाल्याचं या मुलाखतीत व्यक्त केलेलं आहे. म्हणजे ही गोष्ट खरीच आहे की अजूनही काश्मीर खोऱ्यातले स्थानिक नागरिक हे अशा दहशतवाद्यांना मदत करतात आणि ही मदत आपल्या भारताच्या मुळावर उठते. भारतातले निरपराध आपले सैनिक असतील, आपले पर्यटक असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, या निष्पापांचा यातून प्राण जातो. लोकांचे जीव गेले तरी याची साधी कणव या लोकांना येत नाही. केवळ माध्यमांमध्ये प्रतिक्रिया देण्यापुरतं आम्हाला खूप दुःख झालं, आमच्या हृदयाला पाझर फुटला अशा पद्धतीची वक्तव्य करायची, मात्र खरा चेहरा काय आहे, त्यामागचा विचार काय आहे, तो अशा मुलाखतीच्या निमित्तानं कधी ना कधी बाहेर येतच असतो. कितीही दाबून ठेवण्याचा प्रकार केला तरी कधी ना कधी ते बाहेर येतच. आणि फारूक अब्दुल्लांच्या या मुलाखतीमधून त्यांचा खरा विचार, खरा चेहरा आणि Pakistan बद्दलची असलेली त्यांची मानसिकता, त्यांची आपुलकी हे सगळं या मुलाखतीमधून बाहेर पडलेलं आहे. आणि त्याचा राग सर्वसामान्य भारतीयांना प्रचंड प्रमाणावर आलेला आहे. भारतातले हिंदू आहेत, हे हिंदू याचा प्रचंड संताप व्यक्त करतायत. माणुसकीच्या गप्पा एकीकडं मारायच्या आणि दुसरीकडं आपला देश पोखरला जात असताना गुदगुल्या झाल्यासारखं त्यांचा आनंद घ्यायचा, ही गोष्ट आज घडतीये दुर्दैवानं भारतामध्ये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापुढे या हल्ल्यानंतर केवळ पाकिस्तानचं उट्टं काढायचं, पाकिस्तानला धडा शिकवायचा हे एकमेव आव्हान आहे अशातला भाग नाही. मात्र त्यांना तर धडा शिकवावाच लागेल. याच्याबरोबर जे घरभेदी आहेत, जे घरात राहिलेले आहेत, अशा घरभेद्यांना हुडकून हुडकून त्यांना ठेचण्याची गरज आहे, हे आव्हानसुद्धा या निमित्तानं निर्माण झालेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ते नक्की करतील याची सर्वसामान्य भारतीयांना खात्री आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.